जय शिवराय. दौलताबादमध्ये आफरीनच्या सौंदर्याने सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले होते. तिने नृत्य करून सगळ्यांच्या भावनांना काबूत केले होते. तिच्या निळशार डोळ्यांची नाजूक हालचाल सगळ्यांच्या काळजावर राज्य करत होती. तिची गौरकांती मशालींच्या पिवळसर उजेडात चांगलीच पिकली होती. नाकातून कानापर्यंत गेलेली साखळी तिच्या नृत्याबरोबर थरथरत होती. तिच्या पायाखाली झुमक्यांचा कर्णप्रिय आवाज मनावर मोहिनी टाकत होता. तिच्या कमरेचा सुडौल भाग चकाकत होता. नाभीची सुंदर रचना आणि त्यावर चिटकवलेली हिऱ्यांची बिंदी आकर्षक दिसत होती. जाळीदार वस्त्राने तिचे विस्तृत वक्षस्थळ झाकलेले होते, त्यामुळे तिच्या सौंदर्याला आणखी उधाण आले होते. तिचे गर्द लाल ओठ जणू काश्मीरी गुलाबाच्या पाकळ्याच भासत होते. नाचताना ती सोनेरी रंगाच्या जग्याला जाणून बुजून मांड्यांपर्यंत वर ओढत होती. मंत्रमुग्ध करणारे संगीत त्याला भर घालतच होते. शाही सरदार आणि शहजादा मुराद बख्श पठाणी आफरीनचे मादक सौंदर्य पाहत मदिरेचे घोट घेऊन चांगलेच जिंकले होते. मुराद बख्श हा औरंगजेबाचा लहान भाऊ होता. त्याला बादशाला शहाजहानने दक्षिणेचा सुभेदार म्हणून नेमले होते. नाचताना आफरीनची नजर बऱ्याच वेळा हैदरला न्याहाळत होती. हैदर हा शहजादा मुराद बख्शचा प्रमुख सल्लागार होता. गेल्या काही दिवसांपासून सामान्य शिपाई ते प्रमुख सल्लागार या पदापर्यंत पोहोचलेला हैदर मुराद बख्शचा कट्टर हितचिंतक होता. मुराद बख्श त्याचा सल्ला नेहमी ऐकत असे. हैदरचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे त्याची तीक्ष्ण नजर आणि पिळदार देहयष्टी. त्याने डोळ्यात सुरमा भरला होता. अंगावर चमचमणारे रेशमी गर्द हिरवा अंगरखा घातला होता. वलयदार मिशी त्याचा रुबाब आणखी वाढवत होती. आफरीन हैदरला मोहित करण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याची नजर तिच्यात काहीतरी वेगळेच शोधत होती. कदाचित ती काहीतरी कारस्थान घडवणार असल्याचे त्याला जाणवत होते. हैदर व्यतिरिक्त सगळे सरदार जिंकले होते. हे बघून आफरीन नृत्य करत हैदरजवळ आली. खाली बसून त्याच्या अंगावर रेलली. मदिरेचा पेला त्याच्या ओठांना लावत ती पुटपुटली, आफरीनच्या बरसातीत तुम्ही न भिजता कसं राहू शकता? आफरीनला पाहून सगळ्यांनी वाह वाह करत टाळ्या वाजवल्या. हैदर, मदिरेचा एक प्याला पिऊ शकतोस? आजची रात्र आनंदाची आहे, शहजादा मुराद बख्श उर्दू भाषेत बोलला. हैदरने आफरीनचा हात पकडला. तिने तिच्याच हातानेच त्याला मदिरा प्राशन करवली. तो बारीक डोळे करून तिच्या नेत्रांत हरवला. हळूच तिच्या गालांवर बोट फिरवत म्हणाला, शेवटी मला भिजवलंस. हा, पर मेरे यौवन के बरसात में तुम्हें और भीगना चाहती हूँ. त्याच्या अंगावर आणखी रेलत आफरीन म्हणाली, आता तर तुझ्या अधीन झालो आहे, तुला कसा थांबवू? हैदरने आणखी एक प्याला संपवला. आफरीनचे नृत्य पुन्हा सुरू झाले. ती आता शहजाद्याला प्रसन्न करत होती. ती त्याच्या आणखी जवळ जात होती. बरेच सरदार जिंकून बडबडत होते. काही बसल्या जागी डुलत होते. काही आडवे तिडवेही झाले होते. शहजादाही बराच जिंकला होता. हैदरचे डोळे मंदावत होते. आफरीनने हैदरकडे चोरून एक नजर फिरवली आणि ती मुराद बख्शच्या मांडीवर जाऊन बसली.
शहजाद्याने तिला कमरेत पकडले. आफरीनने अंगठीतला एक खडा आता चालाकीने पेल्यात टाकला आणि तिने तो प्याला मुराद बख्शच्या ओठांना लावला. ती शहजाद्याच्या अंगावर हात फिरवून त्याला उत्तेजित करत होती. शहजादा मदिरा प्राशन करणार इतक्यात त्या पेल्यावर एक खंजीर अचूक आदळला. काचेचा पेला जमिनीवर पडून फुटला. मुराद बख्श दचकला. आफरीन भांबावली. ती उठून पळून जाणार इतक्यात दुसऱ्या खंजिराने तिच्या पायाचा वेध घेतला. तिच्या पायातून रक्ताची चिळकांडी उडाली. ती किंचाळत जमिनीवर पडली. मुराद बख्श रागाने ओरडला, हैदर, हे असं दुष्कृत्य का? तू आमच्या आनंदाला मध्येच रोखलंस. हैदर उठून उभा राहिला. शहजादाकडे येत पुटपुटला, माफी असावी शहजादे, मी माझे कर्तव्य केले आहे. नशेच्या सागरात तुम्ही पार तळापर्यंत बुडाला होता, इतकं की कदाचित पुन्हा कधीच बाहेर येऊ शकला नसता. तुला काय म्हणायचं आहे? शहजाद्याने विचारले. त्याच्या पायाजवळ पडलेल्या काचांच्या तुकड्यातला तो रंगीत खडा हातात धरून दाखवत हैदर म्हणाला, मदिरेत विरघळणारा हा विषारी खडा आहे. त्या सुंदरीने तुमच्या मदिरेत टाकला होता. मुराद बख्शने द्वाराकडे रागाने नजर वळवली. आफरीन लंगडत तिथून केव्हाच बाहेर पडली होती. पकडा तिला, शहजादा ओरडला. तिला पकडणं व्यर्थ आहे शहजादे. पकडल्यावर ती विष प्राशन करून प्राणत्याग करणार हे निश्चित. मी तिला असा घाव दिला आहे की ती आयुष्यभर नाचू शकणार नाही. कदाचित विषारी खंजीर तिचा एक पाय नेहमीसाठी निकामी करेल, हैदर म्हणाला. पण हैदर, तिला कोणी पाठवले आपल्याला कसं कळेल? मुघल शहजाद्याला मारण्याची हिंमत कोणी केली असेल? आदिलशाह, कुतुबशाह? शहजाद्याची झिंग आता बऱ्यापैकी उतरली होती. तुम्ही बेफिकर राहावं शहजादे. हैदर जिवंत असेपर्यंत तुमच्या केसालाही कोणी स्पर्श करणार नाही आणि हे कृत्य आदिलशाह किंवा कुतुबशाह तर अजिबात करेल असं वाटत नाही. त्यांना असं कृत्य करायची आवश्यक सुद्धा नाही, हैदर म्हणाला. मग कोण असेल या कटाचा रचयिता? मुराद बख्शने विचारले. शहजादा अबू मुझफ्फर मुहुद्दीन मुझफ्फर औरंगजेब, हैदर म्हणाला. शहजाद्याचे डोळे आता आग ओकत होते. औरंगजेबावर त्याचा अत्यंत विश्वास होता, परंतु औरंगजेब त्याचा खात्मा करण्यासाठी असे षडयंत्र रचत असल्याचे ऐकून त्याचा क्रोध अनावर झाला. शाही परिवारात सिंहासनासाठी चाललेल्या शीतयुद्धात मुराद बख्श औरंगजेबाच्या पक्षात होता. औरंगजेब महाधूर्त होता. दारा शुकोह सोबतच त्याला त्याच्या पक्षात असलेल्या राजवंशाला सुद्धा संपवायचे होते. औरंगजेब भाईजान माझ्यावर हल्ला कसा करू शकतो? मी प्रत्येक वेळी त्यालाच साथ दिली आहे. मुराद बख्श फणफणत होता. हे राजकारण आहे शहजादे. भावनिक होऊन विचार कराल तर नुकसान होईल. तुम्ही राजवंशी आहात, सावध राहा. कोणाचा विरोध करण्याआधी विचार करा आणि कोणावर विश्वास ठेवण्याआधी सुद्धा विचार करा, हैदरने सांगितले. हैदरने त्याला सावध राहण्याचा सल्लाही दिला. औरंगजेबाच्या या हल्ल्याचे प्रत्युत्तर न देता संयम ठेवण्यास सांगितले.
पुन्हा एकदा तू स्वतःला सिद्ध केलंस हैदर. तुझ्या विरोधकांचे शब्द खोटे ठरवलेस. तुझ्यावर माझा इतका भरोसा का आहे याचं उत्तर आज तू मला दिलं आहेस. हे खरं आहे. तू असताना माझा घात कुणीच करू शकत नाही. तू मेरी तलवार हो और ढाल भी. शहजादाने गळ्यातली बहुमूल्य रत्नांची माळ हैदरच्या गळ्यात घातली. अभिमानाने त्याची पाठ थोपटली. विश्वासराव हा बहिर्जी पथकाचा हेर कृष्णाघाटच्या निरगुडी गावाजवळील जंगलात पोहोचला होता. त्याने वृद्ध फकीराचा वेश धारण केला होता. त्याच्यासोबतच शामराव हाही एक सहकारी होता. त्याने घोडा झाडाच्या बुंद्याला बांधला. घोड्याच्या पाठीवर थाप मारून तो विश्वासरावाच्या जवळ आला आणि हळूच पुटपुटला, विश्वासराव यशस्वी होऊन या, मी वाट पाहत आहे. विश्वासरावने मानेनेच होकार दिला आणि पुटपुटला, जय भवानी, जय भवानी. शामराव म्हणाला. विश्वासराव लगबगीने निघाला. त्याच्यावर नाईकांनी शहाजी राजांपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी टाकली होती. दक्षिणेत कैद जा केल्यावर शहाजी राजांना अफजल खानाच्या बंदोबस्तात विजापुरी आणली जात होते. शहाजी राजांना सोडवण्यासाठी त्यांचे हितचिंतक सरदार कोणतीही युक्ती लढवू शकतात, अकस्मात हल्ला करू शकतात. त्यामुळे सावधगिरी म्हणून मोठा फौजफाटा अफजल खानने सोबत घेतला होता. शहाजी राजांना विजापुरात गेल्यावर मृत्यूदंडाची शिक्षा मिळावी याची संपूर्ण व्यवस्था वजीर मुस्तफा खानने केली होती. एकट्या सिंहाला रानटी कुत्र्यांनी झुंड करून घेरा घालावा तसा घेरा आदिलशाही सरदारांनी शहाजी राजांना घातला होता. सूर्य माथ्यावर सरकला होता. अफजल खानाच्या ताफ्याने कृष्णा नदीच्या कमी प्रवाह असलेल्या पात्रातून नदी ओलांडली होती. विजापूर जसजसे जवळ येत होते तसतसे अफजल खानला आनंदाचा भर येत होता. तो पूर्णपणे वाढ झालेल्या विशालकाय हत्तीच्या पाठीवरच्या हौद्यावर बसला होता. त्याला बसवण्यासाठी लाल मखमली आसन होते. त्याची तिरकस नजर जमिनीवरून चालणाऱ्या साखळदंडाने जखडलेल्या शहाजी राजांकडे होती. चार माणसांनी त्यांच्या साखळदंडाची चार टोके पकडली होती. राजांच्या गळ्याभोवती लोखंडी कडे टाकले होते. इतके वजन घेऊन कर्नाटकातून शहाजी राजांना पायी चालवत आणल्याने आनंदाने Afjalkhan सुखावत होता. तो त्यांचे हाल पाहण्यासाठी हत्तीला पुढे किंवा मागे जाऊ न देता त्यांच्या समान अंतरावर चालवत होता. त्यांच्याकडे बघून हसत होता. वा शहाजी राजे, नाही राजे कसले तुम्ही, आता तर तुम्हाला मी कैद म्हणू शकतो. अच्छा कैदी म्या, खजूर खाओगे? खजूर तोंडात टाकत अफजल खानाने कुत्सित स्मित केलं. शहाजी राजांनी एक तीव्र कटाक्ष त्यांच्याकडे टाकला आणि त्याला काहीही प्रत्युत्तर न देता ते चालत राहिले. शरीर थकले होते, विचार संपले होते. फक्त काही आठवणी डोळ्यांसमोर जिवंत करून त्यात ते रमले होते. त्यांना खात्री होती आता ते विजापुरी दरबारात कोणतीही खेळी खेळू शकणार नाही. शत्रू पक्षाचा दबदबा वाढला होता.
दरबारात त्यांचे हितचिंतक मोजकेच राहिले होते. तेही त्यांची बाजू घेऊन बोलू शकणार नव्हते. बरोबर आहे, आता तर तू मरणार आहेस, तेव्हा खजूर तुला मिठी लागणार नाही. खजूर सोड, मला एक सांग शहाजी कैदी, कसं वाटतंय मृत्यू जवळ दिसताना? तुलाही ते लवकरच अनुभवायला मिळेल. या सिंहाचे दोन छावे आहेत हे विसरू नकोस. शहाजी राजांनी क्रोधाने हसत म्हटले. कोण मारणार? दोन्ही तुझे बच्चे? सिंहाला कैद करू शकतो तर त्या बच्चांची काय बिशात आमचा सामना करायची. एव्हाना संभाजीला कैद केलंही असेल आणि तो फतेह खाननं शिवाजीला सुद्धा साखळदंडात जखडला असेल. तुझ्या मृत्यूनंतर त्यांचाही अंत होणार. त्यानंतर तुझ्या राण्यांचं काय होईल? अफजल खान पुढे काही बोलणार इतक्यात शहाजी राजाने क्रोधाने ओरडले, खबरदार, पुढे एक शब्द बोललास तर. तुझ्या बासष्ट राण्या आहेत हे लक्षात ठेव. शहाजी राजांचे वाक्य ऐकून अफजल खानाला चांगलाच भडकला. दाट ओठ खात तो कडाडला, विजापुरात गेल्यावर तुझी गर्दन धडा वेगळी होणार आहे हे विसरू नकोस. म्हणत अफजल खानने मावतास हत्ती पुढे घेण्यास सांगितले. त्याला क्रोध अनावर झाला. त्याच्या मस्तिष्कात शहाजी राजांचे वाक्य घुटमळत होते. खबरदार, पुढे एक शब्द बोललास तर तुझ्या बासष्ट राण्यात आहे हे लक्षात ठेव. त्याने म्यानेत बंद तलवारीची मुठीवर हात ठेवला आणि वळून शहाजीराजांकडे पाहिले. इकडे दौलताबादमध्ये आफरीनला छावणीतून जाऊ दिले म्हणून काही अधिकारी हैदरची शहजादा मुरादबख्शजवळ तक्रार करत होते. आम्ही सर्व जिंकलो होतो, हैदर मिया फक्त नशेत नव्हते. क्षमा असावी शहजादे, पण ही सुद्धा शक्यता असू शकते की हैदर मियानं त्या सुंदरीला तुमच्यावर हल्ला करण्यास प्रेरित केलं असावं. तिला तुरुंगात न टाकता जाऊ दिलं, यामुळे प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. सरदार आलम उल रेहमान म्हणाला. आलमच्या बोलण्याला इतर अधिकाऱ्यांनी पाठिंबा दर्शवला. मुरार बक्षला हैदरने सांगितलेली गोष्ट आठवली. औरंगजेबनं हल्ला करविला आहे असे त्याचे ठाम मत होते. परंतु मुराद बक्षलाही प्रश्न पडलाच होता. हैदरने त्या स्त्रीला पकडून मारण्यापेक्षा जाऊ देणे महत्त्वाचे का मानले. जरी त्या स्त्रीने तिला कोणी पाठवले सांगितले नसते तरी तिचा उपभोग घेऊन तिला संपवता आले असते. मुराद बक्षच्या डोक्यात अधिकाऱ्यांनी प्रश्न टाकले होते. आजपर्यंत प्रत्येक संकटातून हैदरने वाचवल्याने शहजाद्याच्या हैदरवर पूर्ण विश्वास होता, परंतु सरदारांच्या प्रश्नाचे उत्तर त्याच्याकडे नव्हते. इतक्यात हैदरने दरबारात प्रवेश मिळवला. तो येताच अधिकाऱ्यांची तोंडे बंद झाली. तसाच त्याचा दरारा होता. हैदर मिया यायला खूप उशीर केला. शहजादा उर्दू भाषेत म्हणाला, हुजूर, प्रार्थनेमुळे उशीर झाला. पाच वेळची प्रार्थना न चुकता करतो. हैदर म्हणाला, उत्तम. काय झालं शहजादे? पुन्हा माझ्याविषयी तक्रारींचा भडीमार झाला का तुमच्यावर? हैदरने सरदारांवर नजर फिरवत विचारले. सही पेचाना, मुराद बख्श म्हणाला. यात ओळखायचंय काय? राजकारणाचा जाणकार म्हणून तुमच्या पदरी आहे. जर इतकीशी गोष्ट नाही ओळखू शकतो तर माझ्या या पदावर असण्याचा काय अर्थ? हैदर हसत म्हणाला. ठीक आहे, पण आता दरबारातल्या सरदारांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळू दे. त्या स्त्रीला कैद न करता का जाऊ दिलं?
मुराद बख्शने विचारलं. दरबारात उत्तर मिळायला मी बांधील नाही. तुम्हाला हवं असेल तर नक्की देईन, हैदर स्पष्ट म्हणाला. असंच समज, मुराद बख्शने म्हटले. म्हणजे त्या स्त्रीला तुमचा घात करण्यास मी पाठवला असं तुम्हाला म्हणायचं आहे का? हैदर शांतपणे बोलत होता. शहजाद्याचा त्याच्यावर किती विश्वास आहे हे सुद्धा तो तपासून पाहत होता. मी तसं नाही म्हटलं. इतक्या विश्वासू सल्लागारावर थेट आरोप करण्यापासून मुराद बख्श वाचत होता. तुम्ही असं म्हटलं नाही हुजूर, पण तुम्हाला हेच सांगण्यात आलं आहे. मूर्ख आहोत ती लोक जे हा प्रश्न तुमच्यासमोर उपस्थित करत आहेत. हुजूर, जर मला घात करायचा असता तर मी त्या स्त्रीला अडवलं असते का? तुमची रक्षा का केली असते? दरबारात काही लोकांच्या बुद्धीला गंज लागला आहे हुजूर, तो उतरवणं गरजेचं आहे. हैदरचे शब्द आणि तलवार यांचे गाव कसे असतात हे दौलताबादच्या दरबारात सर्वच जाणून होते. हुजूर, हैदर मियांनी शब्द जपून वापरावे, आलम उठून म्हणाला. मी तुमचं नाव घेऊन तुम्हाला बोललो का? तुमच्या बुद्धीला गंज लागलेला आहे असं मी बोललो का? याचा अर्थ मी ज्यांच्या संदर्भात बोलत आहे ते तुम्हीच आहात, ते तुम्ही स्वीकारत आहात, हैदर म्हणाला. हैदर मिया, बहस नाही चाहिए. देऊन टाक प्रश्नाचं उत्तर आणि सगळ्यांची तोंड बंद कर, मुराद बख्श शांतपणे सांगत बसला. मी त्या स्त्रीला जाऊ दिलं हुजूर, कारण तिला पकडलं असतं तर तिला तुमच्यावर हल्ला करायला कुणी पाठवलं हे आपल्याला कळलं, हे असं तिला पाठवणाऱ्याला समजलं असतं. आणि तुम्हाला माहीतच आहे शहजादे, हा हल्ला कुणी करविला आहे. आपल्याला त्या व्यक्तीसोबत संबंध खराब होऊ द्यायचे नाहीत. भविष्यात मोठे पद मिळवण्यासाठी हे आवश्यक आहे शहजादे. तुम्ही समजला असालच मी कोणाबद्दल बोलतो आहे, हैदरने सूचकपणे सांगितले. दरबारातील कोणालाच काही कळले नव्हते. सगळेच आणखीच बुचकळ्यात पडले होते. हैदर औरंगजेबासंदर्भात बोलत आहे हे फक्त मुराद बख्शने ओळखले होते. शहजादा मुराद बख्शला हैदर मियाच्या बुद्धिचातुर्याचे कौतुक वाटत होते. धन्यवाद.